येत्या 20 मे रोजी होणाऱ्या मतदानात जास्तीत जास्त नागरिकांनी प्रतिसाद द्यावा यासाठी स्वीप अंतर्गत जनजागृती करण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिकेने या मतदान जागृतीसाठी मॉस्कॉट तयार केला असून तो ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जनजागृती करणार आहे. या शुभंकरचे अनावरण ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, उमेश बिरारी, तुषार पवार उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सेंट्रल पार्कसारखी मोठी उद्यानं, mall, ST stand, railway station इत्यादी भागामध्ये हा मॅस्कॉट मतदान करण्याचा संदेश ठाणेकर मतदारांपर्यंत पोहोचवणार असल्याचं ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं. तसेच मॅस्कॉटच्या अनावरणाच्या निमित्ताने मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य असून येत्या 20 मे 2024 ही तारीख लक्षात ठेवून सर्व नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी नागरिकांना पुन्हा केलं आहे. लोकशाही बळकट करणे आपल्या प्रत्येकाच्या हातात असून त्यासाठी सर्वांनी मतदान करणं आवश्यक आहे. मतदानाचा दिवस हा सोमवारचा आहे, त्यामुळे शनिवार रविवार जोडून सुट्ट्या जरी आल्या असल्या तरी मतदानाच्या दिवशी आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावे असं आवाहन आयुक्तांनी केलं आहे.
लोकसभेची सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्याचा मतदान 20 मेला आहे. माझा एक नम्र आवाहन आपले जे सर्व नागरिक आणि सर्व मतदार आहेत हा असा आहे की त्यांनी हमखास या मतदानाचे जे महापर्व आहे, लोकशाहीचा महापर्व आहे, त्यामध्ये त्यांनी सहभागी व्हावा.